आज छत्रपती संभाजी महाराजांची पुण्यतिथी, त्याबद्दल पहिल्यांदा छत्रपती संभाजी महाराजांना विनम्र अभिवादन. छत्रपती शिवाजी महाराज किंवा छत्रपती संभाजी महाराज कसे बोलत असत असा प्रश्न आपल्यापैकी अनेकांना पडतो. चित्रपटांमध्ये, सिरियलमध्ये आपण त्यांना बोलताना बघितलेलं असतं, पण प्रत्यक्षात महाराज असे बोलत असतील का असा प्रश्न पडतच राहतो. त्याचं उत्तर एका ठिकाणी मात्र मिळू शकतं, ते म्हणजे महाराजांची पत्र वाचताना. कारण अशा प्रकारची पत्र ही महाराज स्वतः सांगत असत. मग ते शिवाजी महाराज असोत व संभाजी महाराज, महाराज ते पत्र सांगत आणि त्यांचे कारकून ते पत्र लिहून घेत असत. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत संभाजी महाराजांचा इतिहास संभाजी महाराजांच्या पत्रातून. छत्रपती संभाजी महाराज कसे बोलायचे, त्यांची भाषा कशी होती, त्यांचा बोलण्यातला कॉन्फिडन्स कसा होता, त्यासाठी महाराजांचं एक पत्र मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवेन आणि ते वाचून पण दाखवेन. पण त्या अगोदर हे पत्र कधीच आहे, का लिहिलेलं आहे, त्या पत्राची पार्श्वभूमी काय आहे ते थोडक्यात सांगतो. छत्रपती संभाजी महाराजांना आणि मराठ्यांना संपवण्यासाठी Aurangzeb दक्षिणेत स्वतः उतरला होता. दक्षिणेत येऊन त्याने हर तऱ्हेने प्रयत्न केले, पण तरीही मराठे काही त्याला दाद देत नव्हते. Aurangzeb दक्षिणेत येऊन 2 वर्ष होऊन गेली तरी त्याला कोणतेही यश मिळत नव्हते. त्यामुळं औरंगजेबानं मग असं ठरवलं की आता आपण संपूर्णपणे जोर लावला पाहिजे मराठ्यांचं राज्य नष्ट करायला. म्हणून 1683च्या शेवटी औरंगजेबानं मराठ्यांच्या विरुद्ध एक मोठी मोहीम सुरू केली आणि तिचाच एक भाग म्हणून कोकणपट्टीचा संपूर्ण प्रदेश जिंकण्यासाठी आपल्या मुलाला म्हणजे शहजादा मुअज्जमला आणि आपला एक सरदार शहाबुद्दीन खान याला लाखोंचा फौजफाटा घेऊन पाठवून दिलं. इतक्या मोठ्या फौजेविरुद्ध लढण्यासाठी मराठ्यांना देखील आता नव्या सैन्यबलाची गरज होती. असं सैन्यबल वाढवताना सैन्याला किंवा सैन्यातल्या लोकांना हा विश्वास द्यावा लागतो, कॉन्फिडन्स द्यावा लागतो की ही लढाई अंतिमतः आपणच जिंकणार आहोत. मग संभाजी महाराज आपल्या स्टाईलनं ही गोष्ट लोकांना कशी पटवून देत होते तो इतिहास त्यांच्या या पत्रातूनच आपल्याला दिसून येतो. हे पत्र 3 जानेवारी 1684 आहे. छत्रपती संभाजी महाराजांनी वाईच्या देशमुखांना हे पत्र लिहिलेलं आहे. या पत्रात संभाजी महाराज सांगतायत की संताजी यमाजी नावाच्या एका सरदाराला महाराजांनी सैन्याची जमाजमव करण्यासाठी घाटावरच्या प्रांतात पाठवलेलं आहे. त्याला तुम्ही म्हणजे वाईच्या देशमुखांनी मदत करावी. पत्र वाचताना मी पत्रातल्या काही महत्त्वाच्या ओळींचं आत्ताच्या सोप्या मराठीत भाषांतर देखील थोडक्यात सांगेन. तसंच सगळं पत्र व्यवस्थित समजण्यासारखंच आहे, तरी सुद्धा त्यातील काही भाग मी तुम्हाला सांगत जाईन. तर मूळ पत्र असं आहे. या पत्रावर निळो मोरेश्वर पेशवे यांचा शिक्का आहे. तर पत्र असं आहे. श्री स्वस्ती श्री राज्याभिषेक शक 10 रुधिरोद्रारी संवत्सरे पौष बहुल द्वादश गुरुवासरे क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्री राजा शंभू छत्रपती स्वामी यांनी देशमुखांनी प्रांतवाई यासी आज्ञा केली ऐसीजे. म्हणजे राज्याभिषेक शक 10 रुधिरोधारी संवत्सरे आणि पौष महिन्यातल्या गुरुवारी क्षत्रिय कुलावतंश शंभू छत्रपती स्वामी यांनी वाईच्या देशमुखांना आज्ञा केली आयसी, जे सुलतान माजन व शाब्दी खान गनीम दोहीकडून कोकणात उतरला या प्रसंगी हशमाचे बहुतच प्रयोजन आहे. इथं सुलतान माजन आणि शाब्दी खान म्हणजे सुलतान मुअज्जम आणि शाब्दी खान म्हणजे शहाबुद्दीन खान. या प्रसंगी हशमाचे बहुतच प्रयोजन आहे म्हणजे इथं सैन्याची खूपच गरज आहे. याकरता राजश्री संताजी यमाजी सरमिरा याला 9 संचनी हशमाचा जमाव करावा याबद्दल वरघाट प्रांते पाठविले असे. याकरता संताजी यमाजी यांना 9 संचनी म्हणजे 9000 हशमाचा म्हणजे सैन्याचा जमाव करण्याबद्दल वरघाट प्रांते म्हणजे घाटावर पाठवलेले आहे. हे तुम्हाला हशमाचे जमावानिशी सांगतील तेनेप्रमाणे हशम 9 संचनी करून पाठवून देणे हे काम म्हणजे बहुत नाजूक आहे. या प्रसंगे जरी हशमाचा पोक्त जमाव झाला तरी गनिमाचा काय गुमान लागला, बुडविलाच जातो. म्हणजे इथं संभाजी महाराज म्हणतात या ठिकाणी सैन्याचा जर योग्य पुरवठा झाला तर गनिमाचा काय गुमान लागला म्हणजे शत्रूचा काय गुमान लागला, बुडविलाच जातो म्हणजे तो संपणारच आहे. एवढं काम झाल्याने तुमचा बहुतच मुजरा होतो. म्हणजे एवढं काम तुम्ही केलं तर तुमच्याकडून सेवा झाली. आजीवरी स्वामीने तुमचे चालवले ते सार्थक या दिवसात करून आपला मुजरा करून घेणे. हशमविषयी संताजी यमाजी तुम्हाला कित्येक सांगतील, तेनेप्रमाणे तुम्ही तलाश करून हशम पाठवून देणे म्हणजे स्वामी तुम्हावरी संतोषी होतील. आपले समाधान असो देणे. लिहिलेप्रमाणे वर्तणूक करणे लेखनालंकार. जर तुम्ही बघितलं तर या पत्रात छत्रपती संभाजी महाराज सैन्याची जुळवाजुळव करायला वाई प्रांताच्या देशमुखांना सांगताना हे देखील सांगतायत की गनिमाचा काय गुमान लागला, बुडवलाच जातो. म्हणजे संभाजी महाराजांचा कॉन्फिडन्स त्यांच्या शब्दातून दिसतो. त्यांना एवढं मोठी सेना घेऊन जवळ 6 ते 8 लाखाची सेना घेऊन Aurangzeb बसलाय, त्याचा मुलगा स्वतः जवळजवळ 1.5 लाखाचं सैन्य घेऊन मुअज्जम आणि शाबुद्दीन खान कोकणात उतरलेत, पण तरी देखील संभाजी महाराज म्हणतात की गनिमाचा काय गुमान लागला, बुडविलाच जातो. हा छत्रपती संभाजी महाराजांचा कॉन्फिडन्स होता मुघलांच्या विरुद्ध लढताना. पुढच्या काळात ज्या दुर्दैवी घटना घडल्या त्या अतिशय दुर्दैवी होत्याच, पण त्या घटना घडायच्या अगोदर आपल्याला हे लक्षात घेतलं पाहिजे की छत्रपती संभाजी महाराज सलग 9 वर्ष एवढ्या बलाढ्य शत्रूबरोबर लढतायत. आणि म्हणूनच छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास आपल्या सर्वांना आवडतो, आपल्या अंगावर तो रोमांच उभे करतो. त्याचं कारण हेच आहे. छत्रपती संभाजी महाराजांची ही भाषा, छत्रपती संभाजी महाराजांचा हा कॉन्फिडन्स तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. या व्हिडिओला लाईक जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana.